भाजप प्रवेशावर खासदार नवनीत राणा यांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे. योग्य वेळेस आम्ही भाजप प्रवेशाची माहिती देऊ असं राणांनी म्हटलेलं आहे. आज नागपुरातील नमो संमेलनामध्ये नवनीत राणा भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती. मात्र भाजप प्रवेश आणि कमळ चिन्हावर लढण्याच्या प्रश्नावर राणांनी चुप्पी ठेवलेली आहे. नवनीत राणा आमच्या सहयोगी सदस्य आहेत, त्या आमच्या सोबत राहतील अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे.
मी मोदीजींसोबत आहे, अमित शहाजींसोबत आहे, देवेंद्रजींसोबत आहे. तर या सगळी गोष्टी अजून आम्ही काही ठरवल्या नाही आहे आणि येणाऱ्या भविष्य जेव्हा योग्य वेळ राहील तेव्हा आपल्या कळवण्यात येईल काय.
आमच्या सहयोगी सदस्य आहेतच. पूर्ण 5 वर्ष त्यांनी लोकसभेमध्ये एनडीएची बाजू घेतली आहे, मोदी साहेबांची बाजू घेतली आहे. त्यामुळे आमच्या कार्यक्रमात ते आल्या तर नवल नाही आहे, ते आमच्या सोबत राहतील.